हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मागचा व्लॉग तुम्ही बघितला असेल शेवळांवरचा आणि त्याचाच दुसरा भाग हा आजचा आपला असणार आहे. आणि आम्ही कशाप्रकारे जंगलात जाऊन शेवळी शोधणार आणि त्याची घरी येऊन कशाप्रकारे रेसिपी करणार हे तुम्हाला आजच्या आपल्या व्लॉग व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. जो कोणी नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, आत्ता आम्ही आलेलो आहे जंगलामध्ये आणि जंगलात ये-, येता येताच आम्हाला दर्शन झालं आहे अळवाचं. तुम्ही कधी खाल्लंय का?
आणि ढेंकणीचा सुद्धा आहे बघ.
तर हे मस्त बघू शकता, एकदम ताजा ताजा अळीव आहे. तुमच्या इकडे याला काय बोलतात आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्याकडे तर याला अळीव बोलतात, अळीव. चला पटापट आता आतमध्ये जाऊया आणि शेवळी शोधायला सुरुवात करूया. जंगल बघू शकता, एकदम घनदाट जंगल. बापरे, वाकून वाकून जावं लागेल, काटा. ओ सुरुवात नाही झाले अजून, मला नाही भेटलेत. बाकीच्यांना सर्वांना दोन दोन तीन तीन भेटलेले आहेत मोठे मोठे शेवळी. तर आता आपण पटापट शोधायला सुरुवात करूया. ओ भाई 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 भाई, आंबा. आ हा हा हा, कच्चा आहे, मला वाटलं पिकलेला असेल. सागभेक आंब्याचं वरती झाड आहे आणि आंबा एक भेटलेला आहे, तो पण कच्चा फुटलेला आहे. जाऊ दे, ठेवून देऊ आणि आपण शेवळ शोधू. सो मित्रांनो, आजच्या दिवसातलं हे आपलं पहिलं शेवळ. आताशी एक भेटलंय मला. अर्धाच आला वाटतं, नाही आला. एक तिसरा शेवळ. राजेश भाईला पण आता शेवळू भेटलंय, ते पण बघू शकता किती मोठं आहे, चांगल्या प्रकारचं आहे.
राजूभाई एवढाच आहे.
इथं मगाशी आका आणि दिशू इथूनच गेले, त्यांना काही दिसलं नाही ते.
राजा पहिला शेवळ काय?
हा पहिला
इथं वर तर आम्ही पार हिंडून आलो, वरती एक पण नाही.
आमच्या प्रशांतला पण आता एक मोठा शेवळ भेटलाय या इथं.
मस्त काय आहे का तरी काय त्या आहे ना.
अरे आहे का? ताजा ताजा आहे.
खतरनाक. ए ही बघ दोन तीन
अरे बापरे, त्याच्याच पुढे दोन.
यो बघ.
हे इकडं बघा,
यो, असा पिल्लू.
याच्या याच्या गावात.
ही शेवळी कोणत्या प्रकारची आहे?
अरे हे हे मोठं होतात नाही का एकदम ते वाले, आपल्या हाईट एवढेच होत ते शेवळी.
हम्म.
त्याला काय रे गव गरवी
तर गाईस गरमी. ए कोणत्या जातीचे आहेत? हा तिच्या किती मजबूत आहे.
बट.
तुम्हाला पहिल्यांदा ह्याची कशी ठेवा
सो गाईज हे बघू शकता किती मोठी शेवळी आहेत.
गाईस आणि बैलास
हे बघा, हे आपले हायटे एवढे हायटीच्या पेक्षा पण जास्त हे शेवळे होतात, पण ते आताच आम्ही खणून घेतले कारण की नंतर आम्हाला भेटणार नाही परत. <laughs>
ये भी.
तर आतापर्यंत हे आपले एवढी शेवळे झालेले आहेत, माझे आणि प्रशांतचे, मोठे सगळे प्रशांतचेच आहेत. जंगली सुरुंग, त्याचं फुल आलेलं आहे वरती, याची पण भाजी करून खाऊ खात खातातच. तर आता याला पण आपण घेऊया आणि घरी घेऊन जाऊया. मम्मीला विचारू बनवते की नाही. तर आमच्या आकूबाईची ही शेवळं बघू शकता,
चार.
चारशे.
एवढे मोठे पिशवी शेवळा चार.
चल पुढं भेटतील आपल्याला अजून. सो मित्रांनो, शेवळं तर काय भेटत नाही आम्हाला, आणि आमचा ट्रेकिंगचा व्हिडिओ होईल असं वाटतंय. हा डोंगर खालच्या बाजूने बघू शकता आणि आता आम्ही सरळ चाललोय वरती. काय शेवळं नाही भेटत. फाउंटन ब्रिज आणि हा आपला घोडबंदर रोड. तर आज आम्ही शेवळांवर आले आणि आपला हा दुसरा भाग आहे ह्या वर्षाचा. तर आलेलो आम्ही इकडे थोडासा सिक्रेट लोकेशनवर, पण इकडे पण अजून शेवळं काही जास्त निघलेले नाही. गेल्या वर्षी खूप भेटलेले आम्हाला ह्या टायमाला, पण यंदा काय भेटलेच नाही. तर बघूया अजून थोडंसं फिरून आणि जेवढे भेटतील तेवढे शोधू आणि जाऊया. इकडे मुंबई तुम्हाला दाखवतो, भाईंदर, मीरा भाईंदर, आणि इकडं आपला घोडबंदरचा रोड, आपला फाउंटन ब्रिज.
सो मित्रांनो, आपण घरी येऊन पोहोचलेलो आहेत आणि मस्त फ्रेश झालो. तर आता आपण शेवळे किती आणले ते तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याची रेसिपी कशी आहे ती पण तुम्हाला आता आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला. तर मित्रांनो, किती शेवळे घेऊन आलेलो आहेत ते तुम्ही इथं बघू शकता आणि शेवळ्यांबरोबरच आम्ही वेली देखील आणलेल्या आहेत, ज्याला आम्ही देहगडे असे बोलतो आणि याला वेगळ्या नावाने पण ओळखले जाते आणि त्याची पण भाजी खूप मस्त लागते. तर चला अगोदर आपण शेवळे साफ करून घेऊया आणि त्यांना लगेच कापून घेऊया. तर शेवळ्यांची भाजी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. तर आमच्या इथे कशा प्रकारे बनवतात ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समजेलच. तर शेवळांमध्ये एक गोष्ट टाकायची असते, ती म्हणजे आपल्या बोंडाऱ्याचा पाला. जर तुमच्याकडे बोंडाऱ्याचा पाला नसेल तर तुम्ही काकडांची जी फळं असतात ती ठेचून टाकू शकता, जेणेकरून आपल्यांना शेवळ्याची भाजी खाताना घशाला खवखवणार नाही किंवा खाज नाही येणार. तर बोंडाऱ्याचा पाला कसा असतो ते तुम्हाला आता मी इथे दाखवतो. तर हा आहे आपल्या बोंडाऱ्याचा पाला, जे आपला कवळा पाला येतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि मस्त त्याला पण कापून आपण भाजीमध्ये त्याला टाकणार आहोत. तर आता आपण शेवळे मस्त कापून घेतलेले आहेत आणि मम्मीने तुरीची डाळ शिजत ठेवलेली आहे. तर आम्ही डाळीमध्ये टाकणार आहोत शेवळ्यांची भाजी. तर आता डाळ शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही शेवळी टाकणार आहेत आणि नंतरला त्याला आपण शिजू देणार आहेत. चांगल्या प्रकारे शिजवून द्यायची. तर इथे मम्मीने चिंचाचं पाणी देखील तयार करून ठेवलेले. इथे शेवळी पूर्णपणे शिजलेले आहेत आणि त्याला आता आपण थोडा चमच्याने ढवळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर ते आपले घरगुती मसाले सगळे असतात जे आपण रोजच्या जेवणामध्ये यूज करतो, तर तेच आपले मसाले याच्यात टाकणार आहोत आणि नंतर आपण ती तेलावर टाकणार आहोत आणि त्याला फोडणी देऊन मस्तपैकी त्याची मम्मी डाळ बनवणार आहे आणि त्याचाच आस्वाद नंतरला आम्ही मस्तपैकी घेणार आहे. मला तर खूप आवडतं शेवळी.
तर आपली भाजी बनवून रेडी झालेली आहे आणि मम्मीने त्या भाजीसोबत खाण्यासाठी नागलीची भाकर बनवली आहे. म्हणजे आमच्या गावठी भाषेत त्याला आम्ही नागली बोलतोय. तर नाचणीची भाकर तयार केलेली आहे आणि ती आता आपण खाणार आहोत मस्तपैकी.